हेलिकॉप्टरमधून एकदा तरी सफर घडावी अशी प्रत्येक सामान्य माणसाची इच्छा असते. हीच गरज ओळखून नगरमधील चोपडा दाम्पत्यांनी हेलिकॉप्टर जॉय राईड सुरू केली आहे. जीतो ट्रेड फेअरमधील असलेल्या या स्टॉलला भेट देऊन आपण आपली राईड बुक करू शकता.
Let's see your city, let's fly high असं म्हणत चोपडा दाम्पत्यानं चोपडा जॉय राईड सुरू केली आहे. जीतो ट्रेड फेअरमध्ये असलेल्या हेलिकॉप्टर जॉय राईड या स्टॉलमध्ये आता अहमदनगरकर गर्दी करतायत. अहमदनगरच्या इतिहासात पहिल्यांदाच आता नगरकरांना हेलिकॉप्टरमध्ये बसण्याची संधी मिळतेय आणि तीही अगदी माफक दरात. चांदबिबीचा महाल, फर्याबाग, भुईकोट किल्ला अशी अनेक ऐतिहासिक आणि प्रेक्षणीय स्थळांची सफर आता आपल्याला हेलिकॉप्टरमध्ये बसून बघता येणार आहे. हेलिकॉप्टरमध्ये बसणं हे प्रत्येकाचंच स्वप्न असतं, मात्र आता हेच स्वप्न साकार होणार आहे चोपडा दाम्पत्याच्या हेलिकॉप्टर जॉय राईडनं.
पण जीतो ट्रेड फेअरच्या निमित्ताने मला एक स्टेज मिळाला आणि मी नगरसाठी काहीतरी करू इच्छित होते. त्यासाठी मी एक माझ्या हसबंडच्या हेल्पने एक नवीन संकल्पना नगरमध्ये आणत आहे. जीतो ट्रेड फेअरमध्ये मी एक स्टॉल लावलेला आहे, तो आहे helicopter joy ride. Helicopter joy ride ही संकल्पना नगरसाठी फार नवीन आहे. त्या तिथे सर्वसामान्यांना पण एंट्री आहे, बसता येईल. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, ज्यांचं एज झालं आहे, खूप वयस्कर झाले आहे, त्यांना पण ही संधी उपलब्ध आहे. लेडीजला स्पेशली आणि लेडीज आणि मुलांसाठी हा प्रोग्राम आहे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की नक्की या. इथे कायनेटिक चौकात नेवासकर लॉनमधून टेक ऑफ होणार आहे आणि परत तिथेच लँड होणार आहे आणि त्या मधल्या काळात नगरची पूर्ण फेरी करून तिथे लँड होणार आहे. नगरमध्ये काय काय गोष्टी आहेत त्या वरतून पाहायला मिळतील, आपलं स्वतःचं घर वरतून कसं दिसतंय ते पाहायला मिळेल. आपलं नगर एकदा सगळ्यांनी बघावं, त्यासाठी आपल्याला काय करता यावं, काहीतरी करावं, यासाठी ही संकल्पना जरूर सगळ्यांनी करून पाहावी. एक राईड तरी नक्की मारावी. आव्हान आहे सगळ्यांना की तुम्ही या. त्याचे चार्जेस चार हजार रुपये पर हेड आहे आणि तुम्ही जर एक फ्लाईट म्हणजे चार जणांची जर बुक केली तर तीन हजार सातशे पन्नास म्हणजे अडीचशे रुपये डिस्काउंट, अशी पंधरा हजारात एक राईड होणार आहे. तर नक्की नक्की याचा लाभ घ्या.
जीतो ट्रेड फेअरमध्ये हेलिकॉप्टर जॉय राईड सुरू झाली आहे. यावेळी अधिकाधिक नगरकरांनी या हवाई सफरीचा आनंद घ्यावा असं आवाहन चोपडा कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलंय.
आपल्या नगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, खास करून आपले सगळे शेतकरी वर्ग, सुशिक्षित सर्व पदाधिकारी आणि आपले सध्या लग्नाचा सीझन चालू आहे तर नवीन वर-वधू व सर्व स्तरातील नागरिकांना माझं एक हे आहे की ही चांगली संधी आहे, अजिबात सोडू नका.
समोर ग्रामीण
ह्या दृष्टीने आपल्याला एकमेकांना जे काही आपल्या परिवाराकरता किंवा एकमेकांना जे काही काही लोकांना सरप्राईज द्यायचे असतात, काही लोकांना आपल्या आईवडिलांकरता इच्छा असती पण ते लोक पुण्याला मुंबईला जाऊन राईड किंवा फ्लाईटमध्ये जाऊ शकत नाहीत, तर त्यांच्याकरता आपल्या खास करून मी पण एक ग्रामीण भागातला माणूस आहे, मी स्वतः नेवासा तालुक्यातला आहे आणि अतिशय सगळं ग्रामीण भाग म्हणजे बऱ्यापैकी ग्रामीण भागातला परिचय आहे किंवा ग्रामीण भागातल्या परिस्थितीची जाणीव आहे. आणि माझ्या सर्व लोकांना आपल्या नेवासा तालुका व सर्व तालुक्यातील आपल्या नगर जिल्ह्यातील लोकांना हे एक आव्हान आहे की या संधीचा उपभोग घ्या.
प्रेमळ आहे.
ही संधी चालून आहे, परत होईल नाही होईल, आप आप तुमचा प्रतिसाद असला तर मी अजून करण्याचा प्रयत्न करीन, पण ही जी आली आहे चालून संधी, हिचा अजिबात तुम्ही जाऊन देऊ नका.
दडवू नका.
ज्यांना शक्य आहे त्यांनी सगळ्यांनी हिचा उपयोग करून घ्यावा. ते आपले आदरणीय श्री राहुल द्विवेदी सर जे आपले कलेक्टर आहेत ह्यांच्याकडे जाऊन आपण एकदा ही कल्पना मांडू. तर सरांच्याकडे ज्यावेळेस आम्हाला एक दहा बारा दिवसानंतर सरांच्याकडे मिळण्याचा जेव्हा योग आला तर सरांनी आम्हाला विचारले की काय कसं करणार, तर आम्ही सरांच्यासमोर ही एक हेलिकॉप्टर जॉय राईडची आणि वुमन एंटरप्रेनरला एन्करेजमेंट अशा पद्धतीने ही कल्पना सरांना समजून सांगितली. तर सरांनी आम्हाला इतका चांगला प्रतिसाद दिला, आमचं इतकं त्याच्याबद्दलचा एक आत्मविश्वास आमचा वाढला. सरांनी ज्या पद्धतीने आम्हाला सगळं सगळ्या ब्रा ठिकाणी कसं अप्रोच करायचं, काय काय परवानगी असतात, ज्या त्या खात्यांना कसं परवानग्या घ्यायच्या, हे सगळी माहिती दिली आणि संबंधित विभागांकडे डायव्हर्ट केलं. त्याच्यानंतर आम्ही जिथे तिथे गेलो. त्याच्यानंतर आम्ही प्रथम पी डब्ल्यू डी माननीय श्री राऊत सर यांच्याकडे गेलो. त्यांनी खूप सुंदर पद्धतीने आम्हाला पूर्ण प्रोत्साहन दिले, गाईड केले आणि आर डी सीचे आपले मा माननीय प्रशांत पाटील सर यांनी आम्हाला एक मोलाचं ह्याच्यामध्ये गायडन्स दिलं आणि वेळोवेळी पूर्ण मार्गदर्शन केलं. सरांचे साथ अगदी अनएक्सप्लेनेबल आहे. सरांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने डायरेक्शन्स दिले की कशी प्रोसेस असते, काय असते आणि त्या पद्धतीने आम्ही काम केलं करत गेलो. तसेच आपले माननीय एस पी सरांनी पण आम्हाला ह्याच्यामध्ये अगदी मोलाची साथ दिली. त्यांनी आम्हाला सर्व गोष्टी उपलब्ध करून दिल्यात आणि अगदी आम्हाला कोणचीही कुठेही अडचण न येता सर्व परवानग्या आणि सगळ्या गोष्टीमध्ये ह्या सगळ्या वरिष्ठांचा खूप मोठा आधार होता.